नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला एवढे मोठे विशाल महाकाय जे झाड दिसत आहे ते मोहाचे झाड आहे. मित्रांनो, हे मोहाचे झाड आपल्या पूर्व विदर्भामध्ये, मध्य महाराष्ट्र तसेच मध्य प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगडच्या भागामध्ये दिसून येतो. म्हणजे हे मध्य भारतामध्ये आढळणारे पानझडी वनातील झाड आहे. मित्रांनो, या झाडाचे बऱ्याच प्रकारचे फायदे आहेत, परंतु या झाडाची बदनामही तशीच झालेली आहे. मित्रांनो, आपण आपल्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आता आपण या मोहाच्या झाडाविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, या झाडाची विशेष माहिती सांगायची म्हणजे आदिवासीमध्ये या झाडाला खूप महत्त्व आहे. आदिवासीच्या परिवारामध्ये हा झाड एक सदस्य म्हणूनच काम करीत आहे. या झाडाला मे महिन्यामध्ये पालवी फुटते आणि मार्च महिन्यामध्ये याला फुलं येत असतात आणि हा झाड उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप चांगली सावली देत असतो. या झाडांची फुलं ही बहुगुणी आहेत. आता आपण त्यांचे उपयोग सांगत आहोत. आयुर्वेदामध्ये मोह फुलांचा वापर शीतकरणासाठी वातनाशक म्हणून केला जातो. फुलांच्या रसांमध्ये प्रथिनांचे प्रमाण अधिक असून टॉनिक म्हणून उपयुक्त. खाज होत असलेल्या त्वचेवर चोळल्यास गुणकारी. डोळ्यांच्या रोगांमध्येही उपयुक्त. रक्तपित्तातील रक्तस्राव रोखण्यासाठी फायदेशीर. पित्तामुळे होणारी डोकेदुखी कमी करण्यासाठी याचा वापर होत असतो. मोहाची जी फुलं आहेत तर ती फुलं स्तनदा माता दूध जास्त येण्यासाठी किंवा दुधाची वृद्धी होण्यासाठी म्हणजे दुधाचे प्रमाण वाढण्यासाठी या फुलांचा वापर करीत असतात. विशेषतः आदिवासीमध्ये ही फुलं वापरत असतात. भाजलेली फुले कफ, खोकला, दम्यासारख्या आजारावर वापरतात. तसेच वंध्यत्व म्हणजे जे वांझपणा म्हणतो आणि पुरुषांच्या दुर्बल विकारांमध्ये दुधांमध्ये मिसळून या फुलांचा वापर केला जातो. मित्रांनो, ही फुले खाण्यायोग्य असून त्यात मोठ्या प्रमाणात शर्करा, जीवनसत्वे, प्रथिने, खनिजे, मेद आढळते. फुलांचा वापर नैसर्गिक गोडी आणणारा पदार्थ म्हणूनही होतो. पारंपरिक पदार्थ जसे की हलवा, खीर, बर्फी यांना गोडी आणण्यासाठी फुले वापरतात. भात, नाचणी, ज्वारी किंवा रताळ्यासोबत फुलांचा वापर करून गोड भाकरी किंवा केक बनवतात. तसेच या फुलांचे जे फळ आहेत त्यांची भाजी बनवतात किंवा त्यामध्ये जो बदामाच्या आकाराचा एक बी असते त्यापासून तेल काढतात. तो तेल खाण्यामध्ये थोडासा कडवट वाटत असतो, परंतु त्या तेलापासून जी मळी निघते तिला भेरी असे म्हणतात. तर त्यांचा उपयोग शरीर नरम पाडण्यासाठी हिवाळ्यामध्ये बॉडी लोशन म्हणून वापर केला जातो. त्यापासून शरीर नरम पडते.
जर ओठं फाटत असतील तर ती त्या तेलाची भेरी लावल्यास किंवा गाळ लावल्यास आपले ओठं नरम पडत असतात. मित्रांनो, हे जरी याचे फायदे असतील तरी पण या झाडाचा बदनामीचा मुख्य कारण म्हणजे मोहाच्या फुलांपासून दारू बनते आणि या दारूमुळेच हा झाड बदनाम झालेला आहे. परंतु दारू ही मित्रांनो सामाजिक कार्यामध्ये आदिवासी लोक वापरत असतात किंवा कोणताही शुभ कार्य असेल किंवा वाईट प्रसंग असेल, दोन्ही कामाकरिता मोहाची दारू ही आदिवासी लोक वापरत असतात. छत्तीसगडमध्ये या मोहाच्या फुलांचा बराच मोठा बाजारपेठ आहे आणि मित्रांनो या मोहाच्या झाडापासून आदिवासी लोकांना तसेच इतर लोकांना पण रोजगार मिळत असतो, जे की उन्हाळ्याची चाहूल लागताच लोक मोह वेचायचे कामं चालू करतात. अशा प्रकारचा मित्रांनो या मोहाच्या झाडाचा उपयोग आहे. एवढे मोठे विशाल झाड आहे आणि त्याची आपल्याला माहिती नसते, परंतु मित्रांनो जर आपण माहिती करून घेतली तर या याचा आपल्याला फायदा होत असतो. आणि मित्रांनो हे झाड आपल्याला अर्थार्जन करून देणारे झाड आहे, त्यामुळे या झाडाला कल्पवृक्ष असे म्हटले जाते. मित्रांनो, जर आपल्या परिसरात जर मोहाचे झाड दिसत असेल तर त्याचे संवर्धन करा आणि त्या झाडाला जगवा. मित्रांनो, झाडे जगली तर आपण जगू शकू. एवढे सारे आपल्याला मित्रांनो हा एक झाड काही देत असते, म्हणूनच मित्रांनो या झाडाला कल्पवृक्ष असे म्हटलं जातात. कसा वाटला मित्रांनो? आपापले मतं कमेंट्समध्ये नोंद करा आणि जर या झाडाला अजून या झाडाबाबत अजून जर आपल्याला काही माहीत असेल तर आपले मतं नोंदवा. धन्यवाद.